Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला हिरवे वाटाण्याची उसळ दाखवणार आहे. मी सकाळी भिजत घातले होते हे. तुम्ही सकाळी करायचे असेल तर रात्री भिजत घाला. सहा सात तास चांगले व्यवस्थित भिजले पाहिजे. आणि टिप्स आहे, भिजताना वाटाणे कडधान्य कोणत्याही भिजत घालताना त्याच्यामध्ये मीठ टाकायचं, जेणेकरून ते व्यवस्थित उकडले जातात आणि टेस्ट पण त्याची छान लागते. इथे मी एक छोटा बटाटा घेतलेला आहे. इथे आपलं कांद्या खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे मी. आणि इथे बघा कांदा टमॅटो मी ह्याच्यामध्ये हे करून घेतलेला आहे, मॅशमध्ये मॅश करून घेतलेला आहे कांदा आणि टमॅटो एकत्रच. थोडी इथे कोथिंबीर घेतलेली, इथे अद्रक लसूणची पेस्ट, कढीपत्ता आहे इथे, हे आपलं मीठ चवीपुरतं घालायचं आहे, तेल आहे. आणि इथे हे आपले घरगुती मसाले जे ठेवणीतले असतात ते तुमचे जे कुठचे असतील ते तुम्ही वापरू शकता. इथे माझं हे बेडगी मिरची आणि ह्याचं बेडगी मिरचीचं मिरची पावडर आहे. आणि ही आपले मालवणी मसाला आहे, हा गरम मसाला आहे. आणि ही आपली हळद आहे, हिंग, राई राई आणि जिरं आहे. हे सगळे एवढे मी मसाले यूज करणार आहे. म्हणजे ह्यातले कोणते मसाले ऑलमोस्ट सगळेच वापरणार आहेत, कारण लाल तिखट, मालवणी मसाला, गरम मसाला, हळद, हिंग आणि राई जिरं हे सगळं मी वापरणारच आहे. तर चला आता आपण बघितलं मी काय काय साहित्य घेतलं वाटाण्याची उसळ बनायला. आणि झटकेपट होते, कुकरमध्ये करणार आहे आणि खूप छान लागते, टेस्टी लागते. तर चला आपण व्हिडिओकडे वळूया. तर इथे आता आपला मी गॅस चालू केलेला आहे. ह्याच्यात आपलं मी तेल घालते. ह्याच्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालायचं आहे आपलं. आणि आता आपला हा कढीपत्ता टाकायचा आहे. गॅस जरा मी मीडियम करते. आणि हे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट आहे आपली, ही थोडी तेलामध्ये करून घेते, मिक्स करून घ्यायची तेलामध्ये व्यवस्थित. त्याच्यानंतर मी हा एक कांदा आणि एक टमाटर घेतला होता, तो इथे मी हे करते. आणि चांगलं व्यवस्थित आपल्याला हे तेल सुटूस तोपर्यंत व्यवस्थित कांदा टमाटर आणि जे बाकी काय टाकले ना कढीपत्ता वगैरे ते सगळं व्यवस्थित तेल सुटूस तोपर्यंत आपण मस्तपैकी तेलात भाजून घ्यायचे आपण.
थोडा गॅस व्यवस्थित तुला भाजून घ्यायचं आहे मस्तपैकी. असं व्यवस्थित आपला छानपैकी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आता आपण चांगलं व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे. त्याच्यात आपला हा हिंग थोडा टाकायचा आहे, हळद थोडी अर्धा चमचा टाकली आहे मी, मालवणी मसाला छोटे तीन चमचे, बेडगी आणि काश्मीरी मिरची ते छोटे दोन चमचे टाकले आणि इथे आपला गरम मसाला. तर आता हे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा. आणि हे आपलं कांद्या खोबऱ्याचं वाटण होतं ना, ते पण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. आणि मी ते पाणी गरम करून घेतलंय, म्हणजे मसाला खाली आपला लागणार नाही. हे बघा, ह्याला ना व्यवस्थित तेल सुटूस तोपर्यंत आपण मसाला हे बघ थोडंसं असं व्यवस्थित भाजून घ्यायचं. आणि अर्धवट मी झाकण ठेवते. आणि कुकरवर कधी ना चमचा मारायचा नाही, जेणेकरून त्याचं जे हे असतं ना ते बिघडतं. मला पण माहीत नव्हतं, माझा हा कुकर खराब झालेला, शिट्टी होत नव्हती. तेव्हा मी दुकानात घेऊन गेली, तेव्हा दुकानदार बोलला की कुकरवर ही टीप आहे सगळ्यांसाठी, ही मला जे त्यांनी सांगितलं ते मी तुम्हाला सांगते की कुकरच्या ह्याच्यावर को अशी वस्तू आपटायची नाही. आपण कधी नेहमी असं चमचा वगैरे असं आपटतो वगैरे, तसं काही आपटायचं नाही आहे. त्याचं ना जे हे असतं ना कुकरचं ते खराब होतं, म्हणजे त्याची फी हे काय बोलतात त्याला, म्हणजे कुकरची जी ती फिगर आहे ना ती खराब होते. मग त्याच्याने ना बॅलन्स शिट्टी वगैरे होत नाही. ते बोलले कधी कधी झाकण पण उडतं, म्हणून कुकरवर कधीही चमचा मारायचा नाही ते बोलले की. म्हणून आता ते एक मी लक्षात ठेवलं, तर म्हटलं चला तुमच्याशी पण शेअर करूया, मला पण कळालं. तर मला पण अशी सवय की असं असं सगळ्यांना असते आपल्या गृहिणींना की असं असं चमचा हे करायचा, पण तसं चमचा नाही मारायचा आहे. तर मी ते थोडंसं असं वरच्यावर असं झाकण थोडंसं ठेवते, जेणेकरून ते मसाला व्यवस्थित तेलात परतला जाईल.
तर आता आपण हे बघा मस्तपैकी साईडने आपलं असं तेल सुटत आलेलं आहे. आता ह्या स्टेपला इथे आपण मी एक बटाटा छोटा टाकलेला आहे, त्याची साल मी काढलेली नाही आहे, साल ठेवलेली आहे मी आणि स्वच्छ धुवून घेतलेला बटाटा आहे, त्याच्यामुळे ह्याच्यावर कुठेही माती वगैरे असं काय नाही आहे. आणि सालीसकट बटाटा टाकायचा, खूप छान भाजी लागते. तर मी इथे आपले हे वाटाणे इथे ॲड करते भाजीमध्ये, मसाल्यामध्ये सॉरी. आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपण. गॅस जरा फुल करते जेणेकरून मसाला वाटाण्याला सगळ्या मसाल्याचं कोटिंग हे लागलं पाहिजे. हे बघा किती सुंदर वाटतंय. हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपण असं. बॅक साईडला आवाज येत असेल, मुलं खेळतायत खाली फर्स्टला, त्याच्यामुळे आवाज येतो. इथे खिडकी आहे माझी ह्या साईडला किचनची. आता ह्याच्यामध्ये आपण हे पाणी ॲड करूया. तुम्हाला कितपत हवं आहे, मी इथे दीड ग्लास पाणी घेतलं होतं उकळून. ह्याला एक चांगली उकळी आली की आपण थोडा गरम मसाला टाकायचा. ह्याला एक चांगली उकळी येऊ दे. थोडंसं झाकण ठेवते, गॅस मी फुल केलेला आहे. आता मी इथे झाकण आपलं उचलते. बघा चांगलं असं रटरटते भाजी, छानपैकी अशी उकळी आली आहे. आता इथे मी चवीपुरतं आपलं मीठ टाकणार आहे. चवीपुरतं इथे आपलं मीठ टाकलेलं आहे. आणि ह्याला झाकण लावून आपण तीन शिट्ट्या करायच्या आहेत. तर ह्याच्यात मी मिसळ मसाला हे टाकतेय बघा, उकळी आली की. हा जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ह्याच्याऐवजी चिकन मसाला यूज केला तरी चालेल, ह्याच्याने पण खूप टेस्ट छान येते. पण माझ्याकडे हा अवेलेबल होता म्हणून मी हा हे केला आहे. थोडीशी आपली इथे कोथिंबीर टाकते.
गॅस जरा मीडियम करते. आणि तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायचा आहे आपल्याला. आता आपली ही शिट्टी होईल. मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे. फ्लेम मी फुलच ठेवलेली आहे गॅसची. ही दुसरी शिट्टी आहे. तीन शिट्ट्या आपल्या इथे झालेल्या आहेत परफेक्ट. आता मी ते ह्या स्टेपला गॅस बंद करते आणि दहा मिनटं हा कुकर तसाच थोडासा थंड झाल्यानंतर वाफ काढून नंतर मग आपण भाजी खायला घेणार आहे. तर थोडा कुकर दहा पंधरा मिनटं थंड होऊ दे, जेणेकरून भाजीचा मसाला पण आतमध्ये छानपैकी मुरेल आणि भाजी पण व्यवस्थित मुरेल. मस्तपैकी वाटाण्याची उसळ छानपैकी अशी झालेली आहे बघा, मस्तपैकी अशी छान अशी तर्री आलेली आहे. तर आता मी सर्व करते. तर इथे मस्तपैकी आपल्या वाटाण्याची उसळ झालेली आहे. मी ह्याच्यात कोणते मसाले वापरले आणि एक वाटण वापरले, ते वाटण कसं बनवायचं आहे तर तुम्हाला मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तिथे तुम्ही सर्च केलात ना कांद्या खोबऱ्याचं वाटण मालवणी पद्धतीचं, तर तुम्हाला तिथे तो माझा व्हिडिओ मिळेल. त्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे की कसं बनवायचं आहे, कांदे किती घ्यायचे, ओलं खोबरं किती घ्यायचं, सुकं खोबरं किती घ्यायचं आहे. तो मी मसाला बनवून टाकलेला आहे, तर तुम्ही बघा. आणि मग अशी वाटाण्याची कोणत्याही कडधान्याची उसळ असेल तर ही अशी बनवा तुम्ही आणि का बनवून बघा आणि खूप छान टेस्टी लागते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. धन्यवाद.